VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
मुख्यमंत्री व गृहमंत्री यांना राज्य सांभाळणे कठीण झाले आहे, असं वक्तव्य Sanjay Raut यांनी केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या फेकूचंदवर कोण विश्वास ठेवणार आहे? मुख्यमंत्री हे गुंडांचे सरदार आहेत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची परंपरा आहे. त्यांच्यासोबत आम्ही लेखक, साहित्यिक, कवी पाहिले आहेत. रोजचा गुंडांबरोबरचा बैठक घेऊन बुद्धीची दारं उघडत नाहीत. आजच्या मुख्यमंत्र्यांबरोबर खंडणीखोर, अपहरणकर्ते, खुनी असल्याने त्यांना आसपास सर्वच करमचंद दिसत आहेत. मोदींपर्यंत या देशाचे कोणतेच प्रश्न पोहोचत नाहीत. राज्यातील प्रश्न मोदींपर्यंत पोहोचवण्यासाठी राज्याच्या सरकारला एक जाणीव आणि अभ्यास असावा लागतो. देशाच्या पंतप्रधानांना शेतकऱ्यांचे समजून घेणे आवश्यक असते. मोदींनी घोषणा केली होती की शेतकऱ्यांचे इन्कम डबल करू, केले का? हे सर्व फेकूचंद आहेत. हे कानाने बहिरे, डोळ्याने आंधळे झालेले राज्यकर्ते दिल्लीत आहेत. त्या राज्यकर्त्यांना बदलावे लागेल, त्याच्याशिवाय शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही. VIS 24 ताससाठी मुंबई प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
और मुख्यमंत्री के कार्यालय में, मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात असं महाराष्ट्र शासन आणि हे सगळे लोक तिथे समोर उभे आहेत. या राज्यामधली कायदा आणि सुव्यवस्था ही अत्यंत रसातळाला गेलेली आहे. हे जे अमित शहाजी जे काही नवीन कायदे वगैरे लावू इच्छित आहेत ते लावाल तुम्ही, पण आधी महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेवरती तुम्ही लक्ष घाला. आमची मागणी आहे या मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना हे राज्य सांभाळणं कठीण झालं आहे, कारण गुंडांनी ताबा घेतला आहे राज्याचा. त्याच्यामुळे इथे राष्ट्रपती राजवट लावावी अशी आमची मागणी आहे. राष्ट्रपती राजवट लावावी, विधानसभा बरखास्त करावी आणि ताबडतोब निवडणुका घ्याव्या, नाहीतर गुंड इथे हैदोस घालतील आणि हैदोस सुरू आहे. लवकरच या संदर्भात महाविकास आघाडी या गुंडगिरी विरुद्ध सरकारच्या महाराष्ट्रातल्या काय पावलं उचलावी, कोणत्या प्रकारचं आंदोलन करावं, कोणत्या प्रकारचा संघर्ष करावा, या संदर्भात आमच्यामध्ये चर्चा सुरू आहे. काल मातोश्रीवर हायकमांड म्हणजे महाराष्ट्राचे जे प्रमुख आहेत काँग्रेसचे रमेश चेन्निथला, नाना पटोले प्रदेशाध्यक्ष, मुंबईचा अध्यक्षा वर्षा गायकवाड या आल्या होत्या. त्यावेळेलाही चर्चा झाली, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा झाली. पण नक्कीच आम्ही सुद्धा पावलं उचलू आणि या सरकारच्या झुंडशाहीला, गुंडशाहीला जनतेचं आव्हान देऊ, जनतेचं आव्हान.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आपने सुबह एक फोटो ट्वीट किया था.
हाँ, बोलिए.
हिंदी में जानना चाहेंगे, आपने सुबह एक फोटो ट्वीट किया था, सीएम के साथ कोई गुंडा था, उसके बारे में क्या कहना चाहेंगे?
नहीं, बात ऐसी है, वो गुंडा नहीं है, सिर्फ महागुंडा है लगता है मुझे. छोटे मोटे गुंडे तो उनके पार्टी में ऐसे बैठे हैं. और मैं आज नहीं ट्वीट कर रहा हूँ, 10 दिन से, लगभग 10 दिन हो गए, मैं दर दिन एक इस मुंबई का और पुणे का, ठाणे का, पूरे महाराष्ट्र से उनके पार्टी में शामिल होने वाले खतरनाक गुंडों को मैं लोगों के सामने ला रहा हूँ, खास करके मुख्यमंत्री, उनका बेटा. लेकिन सरकार क्या कर रही है? मुख्यमंत्री क्या कर रहे हैं? मैंने कल सवाल पूछा था कि पूना में निखिल वागड़े, असीम सरोदे, विश्वम्बर चौधरी के ऊपर हमला हो गया. वहाँ के जो पुलिस कमिश्नर है, उसने जब चार्ज लिया 8 दिन पहले, तो कुछ गुंडों की परेड की और शो किया, एक बहुत बड़ा, बहुत बड़ा शो किया, बराबर ना? आपने देखा होगा. तो कल जिस गुंडों ने निखिल वागड़े जी के ऊपर हमला किया, उनकी परेड क्यों नहीं हो गई? कौन गुंडे हैं ये लोग? किस पार्टी के गुंडे हैं? डर गए कमिश्नर? परेड तो उनकी होनी चाहिए थे. निखिल वागळे, विश्वंभर चौधरी, असीम सरोदे यांच्यावर ज्या गुंडाने हल्ला केला त्यांचं काय झालं? मी परत सांगतो, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे त्या गुंडांचं समर्थन करतायत. काही दिवसापूर्वी, म्हणजे 4 दिवसापूर्वी, 4 दिवसापूर्वी पोलीस आयुक्त पुण्याचे नवीन, त्याने एक शो केला, काही गुंडांची परेड केली. कोण मारणे, फारणे, झारणे, बारणे, हाँ, उनका परेड किया और बोला, अब एक फोटो बिटो निकालना बंद करो सीएम के साथ. काढा. मग काल या तीन प्रमुख लोकांवर जो हल्ला झाला, त्या गुंडांची परेड पोलीस आयुक्तांनी आतापर्यंत का काढली नाही? का त्यांच्यावर राजकीय दबाव आहे? हे शो बंद करा. माझं म्हणणं आहे पोलीस आयुक्तांना की नौटंकी बंद करा. वागळे, सरोदे, चौधरी यांच्यावरती हल्ले करणारे जे राजकीय गुंड आहेत, त्यांची सुद्धा परेड करा. त्यांना सुद्धा हातामध्ये बेड्या घालून पुण्याच्या रस्त्यावरून फिरवा. तर तुम्ही पोलीस आयुक्त, नाहीतर तुम्ही भाजपचे कार्यकर्ते. मैं हिंदी में भी यही बोला है और मराठी में भी यही बोल रहा हूँ. बोलिए, अभी क्या है?
सर, ये जो गुंडाराज चालू है, इसके खिलाफ महाविकास आघाड़ी की क्या भूमिका रहेगी आने वाले?
भूमिका बहुत ही महत्वपूर्ण रहेगी. मैंने कहा ना कि हमारी बातचीत चल रही है कि हम पूरे महाराष्ट्र में किस प्रकार का संघर्ष और आंदोलन कर सकते हैं. पूरे महाराष्ट्र की बात मैं कर रहा हूं. बहुत से पर्याय है. क्या महाराष्ट्र बंद कर सकते हैं? क्या?
राजभवन पे या गृहमंत्री के निवास स्थान पर मोर्चा निकाल सकते हैं या मुख्यमंत्री के निवास स्थान पर मोर्चा निकाल सकते हैं इस गुंडागिरी के विरुद्ध? क्या पूरे राज्यों में तहसील कार्यालय पर मोर्चा निकाल सकते हैं? उस बारे में चर्चा चल रही है और जरूर जो यहाँ गुंडागर्दी चल रही है महाराष्ट्र में, उनके खिलाफ हमारी आवाज़ बुलंद होगी। हम सड़क पर उतरेंगे, जनता चुप नहीं बैठेगी।
सीएए को लेकर अमित शाह ने भले स्टेटमेंट दिया हो, समय पहले हमने देखा था कि श्रीमान बाला साहेब ठाकरे भी उसका स्वागत करना चाहते थे. उद्धव जी ने भी बात की थी कि मॉडिफिकेशन चाहते हैं वो सीएए में. आपका क्या स्टैंड है?
देखिए, जब ये कानून आ जाएगा उस पर चर्चा होगी. कानून तो आया है, चर्चा होगी. जो देश के हित में है, देश की सुरक्षा के हित में है, उस बारे में उद्धव जी ने अपनी भूमिका जब वो मुख्यमंत्री थे तो स्पष्ट किया है. उस बारे में अभी हम चर्चा नहीं करेंगे.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.